हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत अगदी कमी वेळेमध्ये तयार होणारी चमचमीत अशी ही पनीरची भाजी. यासाठी मी या ठिकाणी 250 ग्रॅम पनीर घेतलेले आहे. सर्वात अगोदर आपण पनीरला मॅरिनेट करून घेऊ. यासाठी अगदी कमी प्रमाणात मसाले वापरायचे आहेत. या ठिकाणी मी काळा मसाला, धने जिरे पूड, गरम मसाला, थोडंसं मीठ, अर्धा चमचा लिंबाचा रस. लिंबाच्या रसाऐवजी आपण दहीसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व मसाले आणि लिंबाचा रस अगदी हलक्या हाताने आपल्याला पनीरला लावून घ्यायचा आहे. ह्या पनीरला आपण थोड्याशा तेलामध्ये परतून पण घेऊ शकतो, पण मी या ठिकाणी फक्त मॅरिनेट करून घेणार आहे. ग्रेव्ही दाट होण्यासाठी आपण या ठिकाणी बेसन वापरणार आहोत. 2 चमचे बेसन घेतलेले आहे. 1 चमचा काळा मसाला, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धने जिरे पूड, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण. ग्रेव्ही तयार करण्यासाठी आपल्याला कांदे लागणार आहेत. या ठिकाणी मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर कढईमध्ये कोरडंच बेसन भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचाभर तेल टाकून त्यामध्ये सोनेरी होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. त्याच कांद्यामध्ये आपण टोमॅटो टाकून परतून घेऊ. कांदा आणि टोमॅटो परतून घेतल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
आता हे कांदा आणि टोमॅटो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आलं आणि लसूण टाकून घेऊन त्याची पेस्ट तयार करून घेऊ. या ठिकाणी कढईमध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरे आणि ही तयार करून घेतलेली पेस्ट टाकायची आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच लाल तिखट, भाजून घेतलेलं बेसन, हळद, गरम मसाला, मीठ हे सर्व टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याला तेल सुटल्यानंतर आपण यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकणार आहोत. आता यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ आणि त्यानंतर त्यामध्ये हे पनीर टाकायचं आहे. त्यावर कोथिंबीर टाकून घेऊ. आणि एक वाफ काढून घेऊ. तयार आहे आपली पनीरची भाजी.